मस्त चमचमीत झणझणीत बाहेर पाऊस पडत आहे आणि आपण आज मस्तपैकी असा मक्याचा चिवडा बनवणार आहोत, एकदम चटकदार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. छान असा चटकदार चिवडा बनवण्यासाठी इथं मी शेंगदाणे घेतलेले एक कप, त्याच्यानंतर अर्धा कप मी खोबरं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, मनुके घेतलेले आहे, बदाम काजू घेतलेले आहे आणि काही हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, भरपूर साऱ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला इथे एका कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून त्यामध्ये पहिल्यांदा शेंगदाणे जे आहे मस्तपैकी असे शेंगदाण्याला तडका बसेपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, खमंग भाजून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरच भाजायचं आहे आपल्याला. असे शेंगदाणे जे आहे अगदी चटकायला लागतात, इतके छान शेंगदाणे होतात हे बघा. आता हे चटकायला लागलेले आहे, तुम्ही पाहू शकतात. आता मस्तपैकी आपले हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत, एकदम मस्त झालेले आहेत. आता मी हे शेंगदाणे एका कढईमध्येच काढून घेणार आहे दुसऱ्या. आता हे कढईमध्ये काढून घेत आहे अगदी कमी तेलामध्ये आणि आपल्या चिवड्याला जास्त तेल पण लागणार नाही. आता हे सगळे शेंगदाणे काढून घेतलेले आहे. आता ह्या ह्याच उरलेल्या शेंगदाण्यामध्ये आपल्याला खोबरं जे आहे, हे सुकं खोबरं आहे, हे मी त्याचे काप करून घेतलेले आहे. हे पण मस्त आपल्याला भाजून घ्यायचे आहे अगदी कलर चेंज होईपर्यंत. बघा मिनिटभर भाजायचं आहे, जास्त वेळ नाही लागत. आणि हे पण आपल्याला त्या शेंगदाण्यामध्येच काढून घ्यायचं आहे. हा आता हे सगळे मी काढून घेतल्यानंतर मी यामध्ये काही काजू घालणार आहे, त्याचे मी दोन तुकडे करून घेतलेले आहे, ते देखील आपल्याला मिनिटभर भाजून घ्यायचे आहे. त्या उरलेल्या तेलामध्येच, जास्त तेल वापरायचंच नाही, त्याच्यातच आपल्याला बदाम टाकून घ्यायचे आहे, तेच मस्तपैकी असे छान असे परतवून घ्यायचे आहे. हे असे परतले ना की दाताखाली आले की एकदम क्रंची लागतात. त्यानंतर मी मनुके देखील त्यामध्ये टाकून घेत आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही टाकले तरी चालणार आहे. बघा आता मनुके पण देखील मस्त छान असे फुगलेले आहे. आता हे तिन्ही काजू, बदाम आणि मनुके पुन्हा त्याच कढईत आपल्याला काढून घ्यायचे आहे. तुमच्याकडे कढई परात जे असेल त्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे माझा वाळलेलाच कढीपत्ता आहे, तो मी टाकून घेत आहे. हा जास्त फ्राय करायला वेळ लागणार नाही, कारण तो आधीच वाळलेला पण आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मॉइश्चर वगैरे काहीच नाहीये. बघा एकदम खमंग वास येईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर मी कढईमध्ये थोडंसं तेल जास्त टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला यामध्ये ज्या मी मिरच्या कट करून ठेवलेल्या होत्या अगदी खमंग होईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या आहे. म्हणजे यामधलं मॉइश्चर पण निघून जातं आणि ते खमंग तळल्यामुळे त्याची टेस्ट पण खूप छान येते. जेव्हा आपण चिवडा खातो ना तेव्हा अगदी दाताखाली येतात तर खूपच छान होतात त्या. बघा मस्त अशा क्रिस्पी तळून झालेल्या आहे आणि असा मॉइश्चर वगैरे सगळं निघून गेल्यानंतर आपला चिवडा जो आहे एकदम छान जास्त काळ टिकून राहतो, एक ते दोन महिने मस्त राहतो. आता ह्या उरलेल्या तेलामध्ये मी बघा इथे मक्याचे पोहे जे मिळतात अगदी रेडीमेड ते आहे, सगळ्या ग्रोसरी शॉपमध्ये तुम्हाला हे मिळून जातील. तर हा मी अगदी थोडा थोडासा करून आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे, पण याच्यासाठी तेल अगदी कडक पाहिजे आहे आपल्याला. ते इथे मी बघा आणि थोडंसं सांभाळूनच करायचं आहे, कारण तो एकदम पटकन असा फुलतो. बघा अगदी डबल फुलला आहे, पाहू शकता तुम्ही.
आता हा तळून होतोय तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा व बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहील. बघा, बोलता बोलता आपला हा मक्याचा जो चिवडा आहे तो देखील तळून झालेला आहे. तर अशा प्रकारे मी हा पूर्ण तळून घेणार आहे. जवळजवळ तीन ते चार कप आहे मक्याचा चिवडा हा पूर्ण. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण तळून झालेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. मी तुम्हाला आधी दाखवते, एकदम मस्त आणि एकदम छान झालेला आहे हा तळून. बघा, आता यामध्ये आपल्याला काही मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर तो आपल्याला इथे मी मसाला तयार करून घेत आहे. आता एका वाटीमध्ये मी इथे काश्मीरी लाल मिरची जी आहे ती घेतलेली आहे. तीन चमचे काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. पहा, याने कलर खूप सुंदर येतो, ही मिरची तिखट नसते. काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे दोन चमचे काळे मीठ घेतलेलं आहे. खूप सुंदर मसाला तयार होणार आहे हा आपला. त्यानंतर मी इथे साधं मीठ घेतलेलं आहे. एक ते दीड चमचा किंवा दोन चमचे जरी घेतले तरी चालेल चवीनुसार. त्याच्यानंतर एक चमचा साखर घेतलेला आहे. तुम्ही इथे पिठी साखर जरी असली ती जरी घातली तरी चालणार आहे, पण मी इथे साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे मिरपूड घेतलेली आहे, मिर पावडर. तर मी क्रश करून घेतलेली आहे. जवळजवळ एक चमचा मी मिरपूड क्रश करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे हिंग घेतलेला आहे. जवळजवळ एक चमचा हिंग घेतलेला आहे. तुमच्याकडे खडा हिंग असला तरी चालेल, माझ्याकडे पावडर होतं म्हणून ते घेतलं. त्याच्यानंतर मी इथे दोन चमचे तरी चाट मसाला घेतलेला आहे. खूप सुंदर टेस्ट येणार आहे आपल्या चिवड्याला. बघा, इथे मी दोन चमचे चाट मसाला घालून घेतलेला आहे. त्यानंतर मग मी इथे आमचूर पावडर घेणार आहे, म्हणजे आंबट अशी. तुमच्याकडे आमसूल असेल तरी ती पण घेतली तरी चालणार आहे. तर दोन चमचे मी आमसूल पावडर आमचूर पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही टेस्ट पण करून घेऊ शकता. आता हे सगळं आपल्याला जो चिवडा आहे त्यावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बघा, तर मी आता हा पूर्ण असा अगदी थोडा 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 करून हा टाकून घेणार आहे आणि हा मिक्स करायचा आहे. आता हा माझा कढईमध्ये छान असा मिक्स झाला नाही म्हणून मी इथं खूप मोठी अशी चाळण घेतलेली आहे व त्याखाली अशी प्लेट घेतलेली आहे, कारण जो आपला मसाला तयार केलेला आहे या चाळणीतून तो खाली थोडाफार येणारच आहे. त्यामुळे मी इथं प्लेट घेतलेली आहे, त्यावर माझी ही चाळण टाकून घेतलेली आहे, ठेवून घेतलेली आहे व त्यावर हा सगळा चिवडा मी टाकून घेतलेला आहे व छान असा मस्तपैकी वर खाली आपल्याला मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे. वास तर खूपच छान येतोय आहे, खूप मस्त असा क्रंची खूप छान झालेला आहे आपला हा चिवडा. किती मस्त झालेला आहे.
अशा प्रकारे हा आपला चिवडा मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही देखील अशाच प्रकारे एकदा करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत धन्यवाद.